नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये आहो आणि अधिवेशनामध्ये गेली 2-3 दिवसापासून सतत मराठा आरक्षणावर चर्चा होती आणि मुख्यमंत्री कधी बोलतील याची उत्सुकता होती. मात्र आज मुख्यमंत्री आणि विधानसभामध्ये येऊन मराठा आरक्षणाच्या संदर्भात चर्चा केली आणि ती चर्चा समाधानकारक नसल्याने विरोधकांनी सभात्याग केला. निव्वळ जी सरकार आहे वेळ काढूपणा काढत आहे, महाराष्ट्रांच्या आरक्षणावरती गंभीर नाही आहे आणि ओबीसींना ते ओबीसींच्या बाजूचे प्रश्न योग्यरित्या मांडत नाही, यावरून विरोधक सुद्धा आक्रमक झाले. आणि विरोधकांनी जे त्यांचं म्हणणंच होतं की जी चर्चा झाली पाहिजे ते एक व्यवस्थितरित्या चर्चा झाली पाहिजे, पण मात्र मुख्यमंत्री शिंदे यांनी जे त्या ठिकाणी विचार मांडले त्या विचारावर जे विरोधक आहे ते त्यांनी विरोध केलेला आहे. आणि जे जे कुणब्यांना जे जात प्रमाणपत्र सरसकट ते देण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय सुद्धा त्यांना मान्य नव्हता आणि ओबीसींना कुठल्याही आरक्षणाचा धक्का बसू नये यासाठी सुद्धा शिंदे यांनी सुद्धा त्या आपले विचार मांडले. पण मात्र विरोधकांचे म्हणणं एवढंच आहे की सरकार या प्रश्नावर वेळ काढूपणा काढत आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे की फेब्रुवारीमध्ये जे विशेष अधिवेशन त्यांनी बोलावण्याची जे घोषणा केली आहे ते विशेष अधिवेशन न बोलावता आज म्हणजे उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्याच्या दिवशी ते घोषणा करावी आणि ते अधिवेशन जे आहे परवा सुद्धा ते कायदेशीररित्या करू शकतात, पण फेब्रुवारी जर विशेष अधिवेशन बोलावलं तर फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागू शकते, तेव्हा जो मराठा आरक्षणाचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो पुन्हा रेंगाळत राहू शकेल. म्हणून सरकारने जे आहे शिंदे सरकारने एक विशेष अधिवेशन लगेच बोलावं अशी एकंदरीतच मागणी विरोधकांनी केलेली आहे. काय म्हणाले या विरोधक जे आहे मुख्यमंत्री यांच्या संदर्भात ते आपण संपूर्ण तुम्हाला मी व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवतो, जरा ऐकूया.
मुख्यमंत्र्यांनी 4 दिवस प्रदीर्घ चर्चेला उत्तर दिलं. आम्ही मुळातच पहिल्यांदा आमच्या भाषणात आम्ही भूमिका मांडली होती की आमची मुख्यमंत्र्यांना सहकार्याची भूमिका आहे. हा प्रश्न सकारात्मक पद्धतीने सुटावा अशी आमची भावना आहे. त्यामुळं विरोधी पक्षाचा प्रत्येक सदस्य आजही मुख्यमंत्र्यांना आणि सरकारला हा प्रश्न सोडवण्यामध्ये सहकार्य करण्याच्या भावनेने त्या चर्चेमध्ये आम्ही भाग घेतला. मुख्यमंत्र्यांच्या उत्तरानं अनेक संभ्रम निर्माण झालेले आहेत आणि त्यावर आम्ही काही प्रश्न विचारून काहीतरी त्यातून उकल करायचा प्रश्न केला असताना आम्हाला काही तिथं प्रश्न विचारून दिले गेले नाही. मी फक्त काहीतरी कायदेशीर बाबीवर 2-3 बोलणार आहे. मुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता हा शब्दप्रयोग अनेक वेळेला वापरला, पण पहिला त्यांचा मुद्दा होता की मराठा समाजाला आम्ही मोठ्या प्रमाणात कुणबी प्रमाणपत्र देतोय. तर शिंदे समितीचा दुसरा अहवाल मिळालेला आहे आणि त्या अहवालामध्ये मराठा समाजाच्या कुणबी नोंदी किती सापडलेल्या आहेत त्याचा आकडा माध्यमातून प्रकाशित झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी काही सांगितलं नाही. तो कित्येक लाख नोंदी सापडलेल्या आहेत अशी एक भूमिका आहे. ती उद्या किंवा परवा ते अहवाल सभागृहामध्ये ठेवतील आणि त्यावर आपल्याला ती बाजू स्पष्ट होईल. त्यामुळे त्यांचा पहिला जो मुद्दा हा प्रश्न सोडवायचा आहे तो ओबीसी ते कुणबी प्रमाणपत्र देण्याचा आहे. दुसरा मुद्दा तरी सांगितला की सुप्रीम कोर्टामध्ये लढाई चाललेली आहे, तिथे क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही दाखल केलेला आहे. तर त्या दुसऱ्या मुद्द्यावर मला बोलायचं आहे की क्युरेटिव्ह पिटिशन एक मृगजळ आहे. क्युरेटिव्ह पिटिशन हा घटनात्मक तरतूद नाही. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर घटनेच्या 137व्या कलमाप्रमाणे पुनर्अवलोकन याचिकामध्ये रिव्ह्यू पिटिशनचा अधिकार घटनेमध्ये नमूद आहे. तो रिव्ह्यू पिटिशन आपला अपयशी ठरलेला आहे. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने एका निवाड्यामध्ये रिव्ह्यू पिटिशन नंतर क्युरेटिव्ह पिटिशन करता येईल असं एका सुप्रीम कोर्टाच्या निवाड्यामध्ये म्हटलेलं आहे. ती घटनात्मक तरतूद नाही. त्या क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये फक्त मागच्या न्यायाधीशांनी काही चूक केली असेल ती चूक दुरुस्त करता येते आणि बहुतेक क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये नव्या गोष्टी आपल्याला काही तिथे सादर करता येत नाहीत. त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशनमुळे 2018चा कायदा हा जिवंत होईल हे मृगजळ कृपा करून कोणी दाखवू नका. त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशन सोडून आता आपण काय करणार आहोत, तर त्याकरता मुख्यमंत्र्यांनी तिसरा मार्ग सुचवलेला आहे की फेब्रुवारीमध्ये एक विशेष अधिवेशन घेऊन वेगळा कायदा केला जाईल. तर त्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की वेगळा कायदा करताना तुम्ही 50% मर्यादा ओलांडणार आहे का? जी 50% मर्यादा ओलांडता येणार नाही असं सुप्रीम कोर्टाने आपल्या निर्णयामध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी गायकवाड आयोगाला अवैध ठरलेला आहे. गायकवाड आयोगानं मराठा समाज मागासलेला आहे हे दाखवण्यामध्ये त्याला अपयश आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी गायकवाड आयोग ग्राह्य धरण्यास नकार दिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आता आपण नवीन आयोग निर्माण करणार आहे, त्याला किती वेळ लागणार आहे ते माहिती नाही. आणि माझी शेवटचा मुद्दा माझा असा आहे की तुम्ही नवीन कायदा करण्याचं आम्हाला आश्वासन देताय, ते फेब्रुवारीमध्ये करू आम्ही विशेष अधिवेशन किंवा असं म्हणताय, पण फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर आपल्याला काही करता येणार नाही. त्यामुळे माझं सरकारला आव्हान आहे की उद्या विधिमंडळाचं अधिवेशन संपणार आहे, तुम्ही परवा दिवशी तुम्हाला जो काही नवा कायदा करायचा तर अध्यादेश आणा.
अध्यादेशचा कायदा असतो, तो अध्यादेश तुम्ही 6 महिन्यामध्ये पारित करा आणि परवा दिवशीपासून नव्या कायद्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण द्या. तुम्ही फेब्रुवारी अधिवेशनाची वाट बघू नका, पुन्हा एकदा नवीन मृगजळ दाखवू नका. सरकारला संपूर्ण अधिकार आहे. ज्या प्रकारे आमच्या सरकारने अध्यादेश काढून कायदा केला होता तशा प्रकारे तुम्हाला उद्या देखील परवा देखील विशेष अधिवेशन बोलवता येईल, तुम्हाला जानेवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवता येईल, पण अधिवेशन बोलवायची गरज नाही. अध्यादेश करून तुम्हाला नवीन कायदा करून कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता तुम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याचा तुम्ही निर्धार केलेला आहे तो करता येईल. मग तुमची इच्छा असेल तर ते होईल. त्यामुळे सगळं मृगजळ आहे, क्युरेटिव्ह पिटिशनचं मृगजळ आहे, फेब्रुवारीचं विशेष अधिवेशन मृगजळ आहे आणि कुणबी दाखले देण्याने जर प्रश्न सुटणार असेल तर मग तसं सांगावं की आम्ही फक्त कुणबी दाखले देऊन हा प्रश्न सोडवणार आहोत. त्यामुळे आमची आज घोर निराशा झालेली आहे. सरकारनं चर्चा न करण्याचा निर्णय घेतलेला आहे, साधारण प्रश्न सुद्धा घेतलेले नाही. त्यामुळं मला वाटतं की सर्व विरोधी पक्ष एकमतानं सरकारचा निषेध या ठिकाणी.
यावं या संदर्भामध्ये सभागृहामध्ये गेले 2 दिवस चर्चा चालू होती. 17 तास लगातार ही चर्चा झाली आणि ही चर्चा झाल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देणार या पद्धतीने सर्व वातावरण निर्मिती देखील झालेली असताना मराठा समाजाला आरक्षण देतो आम्ही, परंतु ओबीसी समाजाचा कुठल्याही याला धक्का न करता आरक्षण देऊ असं सांगतात, पण यातनं मार्ग काढणार कधी? आणि याच्यावरतीच आम्हाला अपेक्षा होती की आज माननीय मुख्यमंत्री याच्यावरती मार्ग देतील आणि तो मार्ग निघून जाईल आणि सर्वांचं योग्य तऱ्हेने होईल, मराठा समाजाला आरक्षण मिळेल, ओबीसी समाजाला धक्का लागणार नाही अशी अपेक्षा असताना हे मार्गच काढत नाहीये. आणि जी काही भाषणं झाली ती फक्त कातडी बचावच्या धोरणातनं झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी सर्वांची दिशाभूल करायची आणि त्यातनं पळ काढायचं, बाहेर मोठमोठी आश्वासनं द्यायची आणि सर्वांच्या तोंडाला पानं आज मुख्यमंत्र्यांनी पोचलेली आहे.
पक्षाच्या वतीनं जे गंभीर मुद्दे उपस्थित केलेले त्या सगळ्यांनाच मुख्यमंत्र्यांनी बगल दिली आणि गेले काही महिने सतत जो आग्रह होता की 24 तारीख ही शेवटची तारीख आहे आणि त्याच्या आत निर्णय सरकारने घ्यावा, त्यामध्ये हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आता पुन्हा वेळ मागून घेण्यातला प्रकार झालेला आहे आणि विशेष अधिवेशन बोलवण्याचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे. विशेष अधिवेशन जर निवडणुकीची आचारसंहिता घोषित झाली तर घेणं आणि धोरणात्मक निर्णय घेणं हे कायद्याने शक्य होणार नाही. आज मराठा समाजाला किंवा हा जो प्रस्ताव होता तो अनेक वेगळे महाराष्ट्रातले जे आरक्षणाचे प्रश्न आहेत त्या संदर्भात होता. त्यातल्या इतर समाजाच्या आरक्षणाबद्दल कोणतंही भाष्य मुख्यमंत्र्यांनी केलं नाही.
जे वकील हायकोर्टात होते तेच सुप्रीम कोर्टात होते, त्यामुळं सुप्रीम कोर्टात आरक्षणाची आणि गायकवाड समितीची बाजू सरळ मांडली नाही हा जो त्यांनी उल्लेख केला हा धादांत खोटा आहे. कारण महाराष्ट्रात जे हायकोर्टात वकील होते तेच आमचं सरकार असताना सुप्रीम कोर्टात होते. त्याचबरोबर सरकारच्या वतीने आम्ही सरकारला काही मागण्या केलेल्या होत्या, त्या आमच्या सगळ्यांच्या भाषणामध्ये काही मुद्दे आम्ही मांडलेले, त्याबद्दल न बोलता मागं 2.5-3 वर्षात 4 वर्षात ज्या सवलती दिलेल्या आहेत त्या काही चालू आहेत काही चालू नाही, त्या सवलतींवर बोलून मुख्यमंत्र्यांनी आज वेळ मारून दिली. सरकारकडे काही ठोस नाही हे त्यांच्या भाषणाचा टोन बघता आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं. पण आम्ही शांतपणे त्यांचं भाषण ऐकलं, कारण उत्सुकता होती किमान शेवटी तरी आरक्षणाचा निर्णय ते घोषित करतील. आज महाराष्ट्रात कुणबी समाजाचा ओबीसी कुणबी सर्टिफिकेट देण्याचं प्रमाण जे आहे ते किती आहे त्याची आकडेवारी त्यांनी आतापर्यंत किती कुणबींना सर्टिफिकेट दिले त्याबद्दलही त्यांनी भाष्य केलं नाही. ओबीसी समाजाच्या संदर्भातले ज्या ओबीसी समाजाच्या भावना आहेत त्याबद्दलही त्यांनी कोणतं भाष्य केलं नाही. आणि त्यामुळं राज्याच्या एका प्रमुख मंत्र्यांनी सभागृहात केलेलं भाषण आहे की ओबीसी समाजाला ह्या या गोष्टी न दिल्यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होतो, त्यालाही त्यांनी उत्तर दिलं नाही. त्यामुळं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आजचं केलेलं भाषण हे वेळ काढूपणाचं आणि सभागृहातनं कसं बसं आता आपण निघायचंय या त्यांचा जो नेहमीच्या गोष्टीचा अप्रोच असतो तो अप्रोच आज त्यांच्या भाषणात दिसला.
किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर दिलं ते समस्त मराठा समाजाची फसवणूक करणारा, मराठा समाजाला वाऱ्यावर सोडणारं उत्तर होतं. खरं तर ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजाच्या काही प्रश्न होते या सभागृहामध्ये चर्चेला गेले होते. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पासूनचा जो विषय होता त्याला कुठेही ठोस असं उत्तर सरकारने दिलं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं नाही आणि विशेष करून त्याला कुठली तारखेची मर्यादा नाही. म्हणजे आजचं उत्तर खोदा पहाड निकला चुहा असं म्हणता येईल. ते जुनीच रीत टेप वाजवून वाजवून घासून घासून ती टेप वाजवल्या गेली, पण ठोस निर्णय कधी घेणार? ज्या तारीख पे तारीख तुम्ही दिली आणि तुम्ही 24 तारीख शेवटची दिली होती, त्या 24 तारखेच्या आत मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न सुटेल, ओबीसी समाजाला धक्का न लावता सुटेल, अशी जी काही वक्तव्य केली गेली सरकारकडून त्या सर्वांना हरताळ फासण्याचं काम झालं आणि सर्व समाजाला वाऱ्यावर सोडण्याचं काम झालं. विशेष रूपानं ओबीसीच्या काही समस्या होत्या त्यावर सुद्धा कुठेही ठोस चर्चा निर्णय या ठिकाणी आम्ही सरकारकडून अपेक्षित होतो, ठोस निर्णय अपेक्षित होता, ते सुद्धा कुठेही धनगर समाज, ओबीसी समाज या योजना, जुन्या योजना ज्या आम्ही महाविकास आघाडीचं सरकार असताना ज्या योजना होत्या त्याच योजना परत नव्यानं सांगितलं आणि तिथेही काही सरकारची भूमिका अशी या समाजाला न्याय देणारी नव्हती. एकूणच ओबीसी, मराठा, धनगर हे सर्व प्रश्न अधांतरी ठेवून निवडणुकीपर्यंत वेळ मारून न्यायची आणि आचारसंहिता आली की हात वर करायचं, आम्ही देणारच होतो पण आता आचारसंहिता आली, काही करू शकत नाही, अशा प्रकारची सरकारची पळ काढण्याची वृत्ती आजच्या उत्तरातून दिसली.
त्या ठिकाणी सरकारने आमचं म्हणणं ऐकून घेतलं नाही, मुस्कानबाजी करण्याचं काम केलं. विरोधी पक्षाला आम्हाला आमचे तिथे जी काही विचारणा करायची होती ती विचारणापासून आम्हाला रोखल्या गेलं. स्पीकरने सुद्धा याच्यात पक्षपात केला, स्पष्ट म्हणणं आहे. आणि आम्हाला त्या ठिकाणी मराठा समाजाविषयी किंवा अन्य ओबीसीच्या बाबतीमध्ये सुद्धा जे जे विषय समोर आले त्या बाबतीमध्ये विचारणा करायची गरज होती आणि ते अपेक्षित होतं की लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने विरोधकांना सुद्धा बोलण्याची संधी दिली गेली पाहिजे. परंतु त्यांनी एकीकडे म्हणायचं आम्ही टीका करत नाही, तुमच्यावर काही बोलत नाही, पण जे मुख्यमंत्री त्यावेळेस राज्याच्या मराठा उपसमितीमध्ये सदस्य होते त्यांच्या काळामध्ये अनेक निर्णय ते सुद्धा त्याच्यामध्ये पार्टी होते, त्याच्यामध्ये त्यांनी त्या निर्णयामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग होता, हे त्यांना नाकारता येणार नाही. आज त्यांनी कुठलीही कालमर्यादा ह्याच्यामध्ये दिलेली नाही. जे काही झालेलं आहे त्याच्यामध्ये कुठली कालमर्यादा स्पष्ट केलेली नाहीये. क्युरेटिव्ह पिटिशनचा आधार घेऊन आता मला सांगा, क्युरेटिव्ह पिटिशनला इन चेंबर 6 डिसेंबरला तिच्या ठिकाणी त्यांचं आर्ग्युमेंट झालं. आज आहे 19 तारीख, 6 तारखेपासून 19 तारखेपर्यंत मधल्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून कुठेही पाठपुरावा झाला नाही. त्याच्यामध्ये खरं म्हणजे पाठपुरावा झाला असता आता क्रिसमसचं वेकेशन लागलंय, म्हणजे सुप्रीम कोर्ट इन चेंबर जे काही क्युरेटिव्ह ऐकणार आहे ते जानेवारी महिन्यात जाणार आहे. आणि त्या अर्थी हा विषय राज्य शासनाच्या पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे याच्यामध्ये कुठे मार्ग दिसत नाही. आणि आता 19 डिसेंबर ते 24 डिसेंबर जो मधला कालावधी आहे यांच्याकडे सांगायला काही नाहीये. आज जे मुख्यमंत्री सभागृहात बोलले हा सगळ्या मागचा इतिहास त्यांनी बोलून दाखवला. याच्यामध्ये क्षणभर सुद्धा त्यांनी कुठली नवीन बाब किंवा कुठला नवीन निर्णय किंवा त्यांच्या कालावधीमध्ये कुठली नवीन भूमिका घेतलेली आहे ते कुठेही सांगितलेलं नाही. मागचे सर्व जे काही सारथी बारती किंवा जे योजना आखल्या महाज्योती वगैरे हे सगळ्या मागच्याच कालावधीमध्ये घेतलेले निर्णय आहेत, ज्या निर्णयामध्ये या सगळ्या गोष्टी स्पष्ट होत आहेत. आणि आपल्याला मुद्दा मला सांगायला हरकत नाही की अजूनही त्यांनी जे उल्लेख केला, एकतर तुम्हाला ज्याला आपण म्हणू की आपण नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये जो विषय त्यांनी उल्लेख केला, अजूनही त्याच्यामध्ये सुपर न्यूमरी पोस्ट ज्याला म्हणू अधिसंख्य पद निर्माण आम्ही केली हे त्यांनी वाक्य केलं. अजूनही मोठ्या प्रमाणावर लोकांना नोकऱ्या त्याच्यामध्ये मिळालेल्या नाहीत. मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये MSEB आहे, गृह विभाग आहे, PWD आहे, अन्य विभाग आहेत की ज्यांना त्याच्यामध्ये अद्यापही सुपर न्यूमरिक किंवा अधिसंख्य पदावर ज्यांची आरक्षण SEBC मुळे रद्द झाली त्यांना अधिसंख्य पदावर घेण्यात निर्णय जरी झाला असला, प्रत्यक्ष अंमलबजावणी मात्र याची शून्य आहे. हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
तुम्ही ऐकलं ना, सगळे जे विरोधक आहे, जे पृथ्वीराज चव्हाण बोललेले आहे, विजय वडेट्टीवार बोललेले आहेत, अशोकराव चव्हाण सुद्धा बोललेले आहे, त्यांची काय मागणी आहे तुम्हीच ऐकलेली आहे. तर तुम्ही WH न्यूजला बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.